डॉक्टर्स डेच्या विशेष कव्हरेजमध्ये आम्ही आलो आहोत सध्या बेळगाव तालुक्यातल्या या उचगाव गावामध्ये. आपण बघू शकतो, उचगाव गावामधली ही पावशे गल्ली आहे आणि पावशे गल्लीमध्ये हे आहे हे पावशे क्लिनिक. डॉक्टर्स डे विशेषमध्ये आम्ही तुम्हाला एका अशा कुटुंबाची अ, ओळख करून देणार आहोत जे अख्खं कुटुंब डॉक्टरी पेशामध्ये रुग्णांची सेवा केलेलं आहे. मी सध्या बेळगाव तालुक्यामधल्या उचगाव गावामध्ये आहे आणि उचगाव गावामधले पावशे कुटुंबामधले चौथी पिढी आता ही अ, डॉक्टरचा पेशा जे आहे ते सांभाळून रुग्णांची सेवा करतायत. आपल्या सोबत आहेत डॉक्टर मोहन पावशे, त्यांच्या पत्नी डॉक्टर स्मिता पावशे, त्यांची मुलगी आहे रुचा पावशे आणि त्या- त्यांचा मुलगा पण जो आहे तो डॉक्टर आहे आणि त्यांच्या सूनबाई पण डॉक्टर आहेत. सर्वप्रथम मी मोहन अ, पावशेंकडे जाणार आहे आणि अ, नेमकं जाणून घेणार आहे की डॉक्टर डे विषयी.
तसं आता बघितलं तर डॉक्टर हा व्यवसाय असला तरी एक सेवा म्हणून पण लोक करतात आणि ते आमच्या आजोबांनी एक शंभर वर्षापूर्वी ते रोपटं लावलं होतं. त्याच्यानंतर आमचे वडील त्याच्यामध्ये सेवेमध्ये सामील झाले. वडिलांच्या नंतर मी झालो आणि त्याच्यानंतर आमची मिसेस पण आहे आणि आता त्या माझा मुलगा पण एम डी करायला लागलाय बॉम्बेला आणि त्याचं लग्न झालं, तो पण आता त्याची पण मिसेस आता D N B general medicine complete करून ती डी एम न्यूरोलॉजीला धीरूभाई अंबानीच्या कोकिलाबेन हॉस्पिटलला ती रुजू झालेली आहे. आणि आम्हाला एक ध्येय होतं की आम्ही पावशे म्हटलं की नाही राजकारण, राजकारण पावशे हे समीकरण आणि हा डॉक्टरी धंदा हे पण पावशेच. ह्या आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये पंचवीस खेड्यामध्ये हे पावशे ह्या नावानं म्हणजे एक एक राजकारण आणि एक आपलं सेवा ह्या ह्याच्यामध्ये चांगला ठसा आम्ही उमटलेला आहे आणि तेच आमच्या मुलांनी पण आता आम-, आमच्याच पायावर ठेवून पुढं पुढं चालवलेलं आहे.
समाजकारण. बरोबर आहे सर, तुम्ही तर आहात बीएचएमएस करून ग्रामीण भागात सेवा बजावत असतात. तुमच्या खांद्याला खांद्याला लावून तुमच्या धर्मपत्नी स्मिता पावशे अ, मॅडम ह्या प्रॅक्टिस करत आहेत. अ, मॅडम, तुम्ही काय सांगाल, तुमचा डॉक्टर डे निमित्त काय संदेश असेल?
अं, मी ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे मी ह्या पावशे कुटुंबामध्ये येऊन जवळजवळ बत्तीस वर्ष झाली. तेव्हापासून मला माहित होतं हे सगळे डॉक्टर फॅमिली आहे. आजोबांच्या पासून, अ, सासऱ्यांच्या पासून आता आम्ही दोघं, आमच्या पुढे आमची मुलं, हे असं आम्ही हे चालत ठेवलेलं आहे. ही कुणा ईश्वराची कृपा की वाड वडिलांचे आशीर्वाद माहिती नाही, पण हे आम्ही असं चालत ठेवणार आणि इथून पुढे चौथी पिढी म्हणून आमची मुलं हे चालत ठेवतील असं मी आशा करते.
हा, आपल्याला तुम्ही डॉक्टर्स कुटुंबाशी संबंधित आहात, तुम्ही काय संदेश द्याल इतरांना?
हेच संदेश देईल की जे पण आता डॉक्टर्स म्हणजे नीट देऊन सगळे पास होऊन डॉक्टरसाठी जात आहेत, जे प्रोफेशनलसाठी करणार आहेत, ते सगळे खूप चांगली सेवा म्हणून करावे डॉक्टर म्हणून. सगळ्या पुऱ्या भागात आपल्या एक चांगले अ, डॉक्टरांचं नाव व्हावं आणि हेच अ, सगळ्यांनी करावं, हेच माझी इच्छा आहे.
पावशे सर, अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना काय संदेश द्या- द्याल तुम्ही? आजोबा अ, डॉक्टर, वडील डॉक्टर, पत्नी डॉक्टर, आता मुलंही डॉक्टर. बेळगावातल्या मराठी समाजासाठी तुमचा काय संदेश असेल?
हा, तर ज्या ज्या आमच्या घरामध्ये आमच्या आजोबांनी ही जी सेवा रुजवली तेच प्रत्येकानं ध्येय ठेवून, आणि आता इतर कॉम्पिटिशन तर इतकी झालेली आहे, त्याच्यामध्ये नीट एक्झाम्स वगैरे आलेले आहेत, त्याच्यामध्ये खूप खूप अभ्यास करावा, मोबाईलपासून थोडं दूर राहावं आणि जे मिळलेले ट्युशन्स कोचिंग वगैरे असतात त्याच्यामध्ये आपण भाग घेऊन ते नीटच्या एक्झाममध्ये क्रॅश करून आपल्या मराठी मुलांनी धडाडीनं या याच्यामध्ये अ, यावं आणि इतर व्यसनापासून लांब राहावं आणि प्रत्येक अ, मुला मुलींनी ह्याच्यामध्ये सामील होऊन ही देशसेवा म्हणून करावी.
या.
टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह हे पावशे हॉस्पिटलसाठी आणि आमच्यासाठी फार अ, चांगलं वर्ष आहे आणि फार महत्त्वाचं वर्ष आहे. अ, म्हणजे टू दोन हजार पंचवीसला आमच्या पावशे हॉस्पिटलला शंभर वर्ष पूर्ण झाले आणि हे अ, बीज लावलं होतं माझ्या पंजोबांनी, त्याला पाणी घालून माझ्या आजोबांनी मोठं केलं आणि त्यात नंतर आता माझ्या आईबाबांनी ह्याला प्रॉपर आकार दिला, प्रॉपर शेप दिले आणि त्याच्यानंतर आता आम्ही, मी डॉक्टर प्रथमेश आणि डॉक्टर माझी वाईफ डॉक्टर नम्रता देविकर पावशे अ, हे कॅरी फॉरवर्ड करणार आहे आणि असंच पिढ्यानपिढी ही लोकांची सेवा, रुग्णांची सेवा आम्ही करणार आहे. आपल्या अ, ग्रामीण भागात, आपल्या खेडे भागात लोकांना, प्लस आपल्या उचगावसारख्या भागात लोकांना आम्ही असंच कायम सेवारत राहू आणि असंच कार्य करून लोकांचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे जाऊ. Thank you.
नमस्कार, मी doctor Namrata Prathamesh Pawshe. A very happy Doctors Day to all my colleagues, my senior doctors and junior doctors. खरं तर पावशे कुटुंबांचं भाग असणं हे माझ्यासाठी अ, खरंच अ, प्रेरणादायक गोष्ट आहे, कारण या कुटुंबांनी रुग्णसेवेची परंपरा गेल्या चार पिढींनी त्यांनी जपली आहे. तर अ, मी डॉक्टर नम्रता आणि डॉक्टर प्रथमेश हीच सेवा सगळ्यांच्या आशीर्वादांनी हीच अ, सेवा अशीच आपण पुढे घेऊन जाऊ. Thank you.
ही अ, देशसेवा म्हणून करावी असं पावशे कुटुंबियांचं म्हणणं आहे. एकच म्हणेन, समाजाची नस मिळालेलं कुटुंब आहे, एवढंच या ठिकाणी सांगू शकतो. प्रकाश बेळगोजी, Belgaum Live.